नमस्कार, तुम्हा सर्वांना होळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर मागच्या शिमगोत्सवाच्या लॉगमध्ये मी बोललो होतो की आमच्या गावामध्ये जवळजवळ 6पेक्षा जास्त होळ्या लागतात. त्याचपैकी एका होळीजवळ आज आपण जाणार आहोत. ते म्हणजे आमच्या नाक्यावरील शाळेजवळ एक होळी लागते, तिथे आपण आता जाणार आहोत. तर आत्ता त्या होळीची सजावट करणार आहेत आणि सजावट करून ती होळी उभी कशी करतायत ते आपल्याला आजच्या या लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. तर चला जाऊयात. नमस्कार, मी आता आलेलो आहे आमच्या गावातील शाळेच्या जवळ आणि इथे एक होळी असते. तर ती होळी कशा पद्धतीने सजवली जाते ते आज आपल्याला बघायला मिळणार आहे.
जय संतोषी माता. नमस्कार. आज आमच्या इथे होळीनिमित्त होळूबाई आणलेली, ती तुम्ही बघू शकता. आम्ही सर्व महिला, एवढ्या सर्व महिला एकत्र येऊन पहिलं त्यांना हळदी कुंकू लावून त्याचं आम्ही हे करतो, पूजन करतो आणि नंतर मग परत सर्वजण त्या होळीला रंगवतो.
हा हा त्याला आता दिली तर बघ.
तुम्ही अशा पद्धतीने बघू शकता कशा पद्धतीने आम्ही हे केलेलं आहे.
नाही आता नाही.
आणि ह्या माझ्या महिला सर्व हौशी. आता ह्या सर्व महिला लावा.
लावा. जा, लावा.
एक एक आई, एक एक घ्या आई, तुम्ही दोघी हे करा.
एक एक लावा.
घ्या. पाच बोट म्हटले ना, हे असे पाच बोट असे घ्या, असे पाच बोट घ्या.
लावू?
हा,
अशी लावा. तुम्ही लावा. तुम्ही पाच जणी लावा.
आई एक काढला, दुसऱ्यानं काढू दे.
अगं, तिला काढू दे.
एक एक घ्या, सर्वांच्या द्या.
दे तिला, माझ्या तिला द्या. बाबाई लावा. लावा.
ज्योती आई, सपना, तू असे पाच बोट
त्या बाजूला जायचं.
लाव.
पुढे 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 जा.
तुम्ही बघू शकता आमच्या या सर्व महिला किती हौशी आहेत, आवडीने येतात. असं पण नाही की आम्ही आमच्यासोबत आमच्या सासवा सुद्धा येतात आणि हे सुद्धा मजाशीर करतात.
त्याचे फोटो काढायचे. येताना काढू. म्हणजे कसं होतं, त्याच्यावर दोन
ह्या सर्व गोष्टी आम्हाला आमच्या सासवानी सांगितल्या, अशा पद्धतीने तुम्ही करायचा. हे बघा, ह्या सर्व भोवती माझ्या सासवा आहेत, माझ्या जावा आहेत, मैत्रिणी आहेत माझ्या.
हे घ्या, हा घ्या, हा घ्या. अरे घ्या, याची खाली
पाच बोट असे असे घ्या दोन्ही हाताने.
घ्या, घ्या, घ्या याचे. अजून पण आल्या पाहिजे हा. अजून भरपूर लावा.
जा.
हे घ्या भरपूर लावा. हे घे मनीषा. ये ये.
हा.
सासर गेलाय दूर, सासर गेलाय दूर, गेला तर जाऊ दे, देवजी जाईल मूल, देवजी जाईल मूल, देवजींचे पादीला उशीचा मूल, उशीचा मूल.
हे घ्या, हे मनीषा लावलास? लावलं. हे घ्या, तिकडे लावा. हाताला, त्या हाताला लावा टोकापर्यंत. वरती वरती लावा.
काय करत मला निसणी लावीत, मला निसणी लावीत, सरीत तांदूळ कारीत, सरीत तांदूळ कारीत, त्या पाण्याचा रंगलाय बा, त्या पाण्याचा रंगलाय बा, वर्गो फिरे उलवचा, वर्गो फिरे उलवचा, लांब लांब सोगलं करता गो, लांब लांब गावातील फिरता गो, बनशी लावला नारो बाई, बनशी लावला नारो बाई, त्यांची एवढं नाही दिस, त्यांची एवढं नाही दिस.
लावा तुम्ही त्या टोकाला, त्या टोकाला लावा. ये,
थांब थांब थांब, ती ती आणलं बाय.
ये, ये, आणते. ये, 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 ये. या बाई, या बरोबर.
नाही जायचं बाई.
हा या.
काय जात जात नाही जायचं.
बाबू थांबा.
नको घेत गेल्या याच्यात घाला ना,
हे इकडं हे
नाही तर बांधा गाठ.
संतोष माता, संतोष माता.
गेल्या गेल्या.
लांब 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 थोडा, लांब थोडा, म्हणजे हा थोडा हे.
थांबा इथं झोपू नका.
म्हणजे खाली येईल तो हाय.
हे पण असेल ना तोरण नारळाचा.
ऐका, त्यातलं आपलं ते
नंतर संध्याकाळी सावकाश पूजा करायला. कधी नाही यावायचं संध्याकाळी मोरी लवकर उठलं तर
ठीक आहे.
थोडीशी
बरं.
हा मेकअप नवीन जवळ आहे.
ही साखरमाळ आहे, ही पण कंपल्सरी घालावीच लागते, हिचा पण मान असतो. चलो हा चालेल. या ज्या जुन्या जुन्या पद्धती आहे, ह्या जुन्या पद्धतीनुसार आम्ही हे सर्व करत आहोत. ह्या सर्व माझ्या सासवा आहेत, त्यांनी सांगितलेले आहेत काकीचा, त्या पद्धतीने आम्ही हे करतोय.
तो तो बांबू बांधायला आहे.
तो इकडे.
नारळाचं तोरण असेल ना?
यो असा वरती लावला.
ते दोरं बाजूला घे दोरं.
बांगडीचाच घेतला.
हा?
यो बाबू.
घ्या.
भारती तिकडे बघतोस का? तिकडे येशील अशी बघतोस ती.
हा?
हे घे, काय घे?
कुठं आहे?
इकडे बघा, इकडे बघा, यांच्या आहे.
तोरण.
सगळा माल भरलाय बघ.
इकडे दोन होळ्यांसाठी खड्डा खणतायत. हे बघूयात आम्ही.
ही आम्हाला नको घेऊ, दादाला घे. मी जाते बाबा. रवी समोर ये तू.
पहिल्याशी पाच वेळ झाला. तांदूळ आणले.
आणलं तांदूळ.
ये कुठे गेलेलीस ती ये.
ते हो, हळदी कुंकू. हा, मग आम्ही दोघी जावा जावाच आहे. फक्त कलर थोडा चेंज केला आम्ही. मला ही साडी ना बंगाली. हा, बस तिथे असा नमस्कार
गंगा.
बाबू हे आलाय. वटी भर. कापड खाली ठेव इथं. त्याच्यामध्ये नारळ घ्या.
हे वटी बांधायला लागेल ना?
बांधायला घेतले मी, तिथे बांधते नंतर. हा.
ही अशी बांधायला होईल हिरवा कापड.
दिवा बघ, दिवा बघ.
बोल काय हो रात
आई, बोला, तुम्हाला येतंय, आम्हाला आले असं तर मला सांगा, मी काय सांभाळ.
आता इथे होळी सजून झालेली आहे आणि आता थोड्याच वेळात होळी उभी करणार आहे.
या रवी म्हणजे पाठी जा आणि पुढे जा.
अरे मग तू काय आला दुसरा कोणतरी पाठव.
बघ आता तिथं बघ, तिथं बघ, तिकडं तिकडं
चंद्रकांत बघ.
ठेवली.
नाही करे उभी. हे पारे लावू काय? पारे लावू. अरे थांबा.
तुम्हाला कशी पाहिजे ती घ्या.
ए, इथे बाजू.
बरोबर आहे. ए, हात तिकडे घे.
मस्त आहे. निघाला पाहिजे वरचे वर गेली.
घे घे घे.
हा, मग तेच आहे, लय खाली गेली ती.
हे बघ, हे बघ, घेतली वरती.
काय करतो सांगतो तुम्हाला, दरवर्षीला मी एवढी मोठी इथे बांधतो, आपण गेल्यानंतर हे लोक सारून चोपून व्यवस्थित करतात. असं करतात.
दिवा बघ, दिवा चालू आहे का नाही ना?
हा हा, मस्त मस्त.
नाही, ती सोडून झाली बघ. साडीला उद्या साडी.
अजून दोरा बांधा एक.
टोपी बघा एक.
नाही, दिवा बिवाला लागेल बाय, वरतीच पाहिजे तिला. नाही, बरोबर पाहिजे ते.
नाही, दिवा नाही लागत.
नाही, इथं दिवा लावतील ना.
नाही लागत, एवढी उंच नाही, बरोबर उंच.
एवढी उंच पाहिजे.
जाऊ दे, वर घ्या. अगरबत्ती लावायला जातील.
मग आई थोडीशी वरतीच हे करा. दोरा आहे. असं ते काय होतं.
चंद्रकांत ये चंद्रकांत, हे कर ना.
मस्त झाला ना? आता फक्त फोटो ती तिकडून पाहिजे होती.
नाही, ऑइल आणलं तर वरच्या फांद्याचा नको.
आता एक एकटीचा घ्या अश्विनी. थांबा जरा मला एक. तिचा एकटीचा घेऊ दे.
आता वाजलेत 10:45 आणि आता मी घरी आलोय. आजच्या या लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळालंच असेल की कशा पद्धतीने होळीची सजावट केली जाते व कशा पद्धतीने होळी उभी केली जाते. तर हा लॉग मोठा होतोय, त्याच्यामुळे हा लॉग मी आता इथेच संपवतोय आणि संध्याकाळी मी नवीन लॉग करेन. तर तोही लॉग जर आला असेल तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल आणि शिमगोत्सवाचा सुद्धा आपला लॉग आलेला आहे, त्याचीसुद्धा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तर हा लॉग मी आता इथेच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.